नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर खूप दिवसानंतर आपला हा ब्लॉग येतो आहे आणि ब्लॉग असा आहे की आपल्या थंबनेल आणि टायटलवरून तर तुम्हाला समजलं असेल की काय येतो. आणि खरंच खूप दिवसानंतर म्हणजे 2 महिन्यात ते 3 महिने गेले असतील मी काय ब्लॉग काढला नाही. आणि आज एवढ्या महिन्यांनी आपला पहिलाच ब्लॉग, तरी आजपासून आपण ब्लॉग काढाय कंटिन्यू करूया. आणि थोडं नेटवर्क इश्यूमुळे मला अपलोडिंगचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी जास्त ब्लॉग काढत नाही. आणि आपले हाय क्वालिटी व्हिडिओ असतात 4Kमध्ये, त्यामुळे जास्त MBचं हे होतं, तर त्याच्यामुळे आपण जास्त व्हिडिओ काढायला हे होतं, प्रॉब्लेम येतं. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्यासोबत बघा कालू पण आला आहे आणि आज आलो आहे काजूच्या बिया काढायला. तर काल येऊन गेलो, थोड्याशा काजूच्या बिया बघितलेल्या, थोड्याशा होत्या पण मी काल पिशवी नव्हती आणली. आणि हे बघा आमच्या जुन्या घरांची वाट आहे इकडं. तर काल काढल्या नाहीत, काल फक्त कुपन केली एका काजूला, ज्या काजू फक्त कवल्या बिया होत्या, म्हणजे बारीक बारीक एकदम बिया आल्यात. तर मी दाखवेनच आता तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर हे बघा आमच्या जुना घर आहे हा इकडे. हे बघा सगळं इकडं वशाड पडलं. आमची इकडं सगळी आमची ही जागा इकडं काय होतं तेव्हा आणि आता काय झालं. चले ए ये ये चले, घाबरत होतोस का? तर मित्रांनो हा आमचा जुना घर बघा, घर अजून तसाच आहे. जोतं बघा काय कडक अजून आहेत. तर हा मातीचा घर होता. इकडे 2007 2005ला भूकंप झालेला, त्यामुळे आमचे घर नवीन गावामध्ये खाली बांधण्यात आली. आणि इकडे सगळा वशाड पडला आता. ओ काल्या ये. तर मित्रांनो आजची व्हिडिओ अशी आहे की आज आपण काजूच्या बिया काढायच्या आहेत आणि काजूच्या बिया भाजी मस्तपैकी बनवायची आहे. तर बघूया किती आपल्याला भेटतात काजूच्या बिया. तरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करा नक्की, कारण अशाच आपल्या कोकणातले व्हिडिओ पाहायला मिळतील तुम्हाला. हे तर आपण कालची कुपन केलेली आहे ती पण मी दाखवतो. हे सगळं वशाड पडलं इकडं.
इकडे शेती होती आमची. काही काल मी कुपन केले, कोण चोरून नको न्यायला म्हणून, का कर्दीच्या काट्यांची. सुरुवातीला आपण बियाच काढायच्यात आपल्याला पहिले. ओ ये कालू, कालूला काय नुसता वास काढतोय. यावर्षी आंब्याचा सीझन नाही. इकडे सायांची लागवड आहे आमची, आजोबांनी केलेली. हे कुपन केले मी. हे काजू आहे, काजूवरती कवले कवले बिया आहेत, अजून तशा मोठ्या नाही झाल्यात. तरी पाणी वगैरे सगळं सोबत आणलं आहे मी. आणि कालूसाठी बिस्किट, तर थोडासा कालूला भूक लागेल, खाऊन नाही आला कालू काय. हे बघा, हे सायांची झाडं. सगळीकडे सायच आहेत. हे बघा. यावर्षी आंबे काय आले नाहीत मात्र. ए चल ये कालू, औ ए कालू, पाठी जाऊ नको. ये. यावर्षी आंब्याचं नाव नाही. थोडेसे जून झालेत, ते बिया काढायच्यात. काय रे, काय हवंय? दम लागला? होय, दम लागला. <laughs> चल.
तर मित्रांनो, आपण काजूच्या इथे पोचलो आहे आणि ह्या काजूवरती जून झाल्यात बिया. त्या मी वरती चढलो की तुम्हाला दाखवेनच. आणि काल येऊन इथं कुडून गेलो मी. बघा, असे काटे लावायला लागतात. काल्या कोण बघतोय? तर चला आपण आता वरती डायरेक्ट जाऊया, म्हणजेच काजूवरती. बघूया किती भेटतात आपल्याला इकडे काजूवर काजू. तर मित्रांनो, काजूवरती आलो आहे बघा वरती. आपण आता बिया काढायची सुरुवात करायची आहे. पहिलीच बी जून झाले एकदम, थोडीशी आहे जूनच. आपल्याला कवल्या नाही काढायच्या, जून जून काढायच्या आहेत. हे बघा, हे एकदम जून झालेली. देठ त्याचा आहे ना, वरचा बोंड तो मोठा झाला असला पाहिजे. अशी जून आहे काढायचे. अजून पुढे आहेत, चला तर आपण पुढे बघूया. अशा जून जून काढायच्या आहेत. तर मी तर काय पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, कारण व्हिडिओ दाखवली तर मला काढायला उशीर होईल. पहिले आता पिशवीमध्ये काढतो आणि मग काढून झालं की तुम्हाला दाखवतो की किती भेटतात आपल्याला जून जून बिया. एका हातान पिशवी आणि एका हातान मोबाईल नाही पकडता येणार, कॅमेरा खालीच ठेवला आहे, खिशात राहायचा नाही. तर चला बघूया किती काढतो त्या. कालू काढल्यास बिया काय रे? शेपटी पण कशी हलवते रे गेलो. तर मित्रांनो बघा, एवढ्या बिया काढलेल्या आहेत.
तर आता आलो आहे दुसऱ्या काजूवरती, थोड्याशा ठेवल्या त्या काजूवर पुढच्या वेळेसाठी. आता आलो ह्या काजूवर, बघूया ह्या काजू किती भेटतात. लास्टपर्यंत बघत का व्हिडिओ, कशा आपल्याला किती काजू भेटतात त्या. तर मित्रांनो थोडासा काहीतरी खाऊन घेऊया, कालूला तर भूक लागली. खा. खायला पण बघा काय आणलं आहे बघा, जत्रेतले लाडू आणि पार्ले बिस्किट. थोडंसं खाऊन घेऊया. तर आलो इथं 50 एक बिया भेटल्या पण झाल्या आता. आल्या आल्या. खा, कोण नाही. झाला पिऊन? अरे तर मित्रांनो घरी आलो आहे, बघा किती बिया आणलेत आपले फंटर. काय रे, काय पिंकी, काय काय बिट्टू, काय पप्पी दे, पप्पी दे.
भेटू पप्पीने पप्पीने.
आत्ती आला की पटकन तोडायला लागायचं.
पप्पीने पप्पीने.
काय काय काय?
भेटू.
ह्या सकाळच्या आणलेल्या. ह्या आत्ताच्या.
वर गेला होतास?
हो.
गेलेत कुठे वर? हो.
गेले जेवतायत वर.